नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव आहे?
आमचं नाव मंगेश गवळी.
मंगेश गवळी.
हं.
कोणतं गाव आहे?
हे मनमाड फाटा आहे,
मनमाड फाटा. चालू का?
टाकळी फाटा म्हणा.
टाकळी फाटा.
हं.
तर हे जे पीक आहे कांदा पीक, तर हे लाल कांदा आहे ना?
हां, लाल कांदा हे वाकडे झाले ते आणि करपा आला जास्त.
लाल कांदा आहे.
करपा आला. करपा कशामुळं आला जास्त?
हे पावसामुळंच ना.
पावसामुळं.
हा, पाऊस चालू होता.
हां हां हां
काही औषधाचे हात गेले नाही, काही मारले आता दोन हात,
हां हां हां.
अजून काही कवर होईना ते.
तर शेतकरी बंधूंनो, जास्त पावसामुळं या लाल कांदा पिकावरती करपा रोगाचा अत्यंत
जास्त प्रभाव आहे.
जास्त प्रभाव झालेला आहे.
हां
तर आपल्याला कांद्यावरील करपा रोगासाठी नॅनो फ्रेश आणि रुट प्लस या तीन औ आणि nano Hacker या तीन औषधांचा आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर नॅनो फ्रेशमुळं आपल्याला कांद्याचा करपा रोग शंभर टक्के नियंत्रणामध्ये येतो आणि nano Hacker हे थ्रिप्स मावा नियंत्रणासाठी आहे आणि रुट प्लस हे आपण बेसल डोस खतामध्ये मिक्स करून घेतल्याने पांढऱ्या मुळीला चालना भेटते, पां घटक पाहिजे ते भेटतात आणि त्यामुळे कांद्याला हिरवेपणा येतो.
हा
या तिन्हींचं कॉम्बिनेशन वापरल्यामुळे कांदा पिकाचा करपा रोग आहे तर तो आपल्या नियंत्रणामध्ये शंभर टक्के फायदेशीर होतं.
प्रमाण किती आहे याच्यावालं?
आपल्याला प्रमाण वापरताना कांदा पिकासाठी रूट रूट प्लस जे आहे तर ते दोनशे ग्रॅमचं पॅकेट आपल्याला हे एकरी वापरायचं आहे खतामध्ये मिक्स करून. ज्यावेळेस आपण बेसल डोस टाकतो त्यावेळी त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर नॅनो फ्रेशच्या एका प पाऊचमध्ये आपल्याला पंचवीस पंप होतात, म्हणजे पाचशे लिटर पाण्यासाठी आपण वापरणार आहे. आणि nano Hacker जे आहे ते आपण दहा ग्रॅमचं त्याच्यामध्ये आहे तर ते दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. त्याने आपल्याला थ्रिप्स मावा नियंत्रणामध्ये पण येईल आणि कांद्याचा करपा जो आहे तो करपा नियंत्रणामध्ये येईल. या तिन्हींचं कॉम्बिनेशन हे करप्या रोगासाठी जबरदस्त असं प्रॉडक्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, होतील का कांदे क्लिअर?
मग
हां,
मग व्हायला पाहिजे.
मग.
शंभर टक्के होतील. आपण यापूर्वी दिलेले आहे भरपूर प्लॉटला, तर रिझल्ट हे गॅरंटेड येतात. तर शेतकरी बंधूंनो, या सीझनमध्ये कांद्याच्या करपा रोगासाठी हे तिन्ही औषधं nano Hacker, root plus आणि नॅनो फ्रेश निश्चित वापरा, शंभर टक्के रिझल्ट आहे. धन्यवाद. धन्यवाद.